नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, फायनली गावी आलेलो आहे आणि बघू शकता मागे पूर्ण शेतीचं काम सुरू झालेलं आहे. आता नांगरणी झाली.
खूप
दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतोय. व्लॉग काय बनवला नव्हता खूप दिवस, कारण मे महिन्यामध्ये आलो होतो, बट त्यावेळेला टाईम नाही भेटला, कारण मॅचेस वगैरे होता, त्याच्यामध्ये सर्व बिझी होते. ठीक आहे, तर आज आलो आहे मी, अचानक आलो, अचानक यावं लागलं. हे बघा, कारण खूप दिवसापासून मी व्हिडिओ नव्हते बनवले, म्हणून मग दोन दिवस सुट्टी होती, तर दोन दिवस मी आहे फक्त गावी. जेवढ्यात जेवढे मला व्हिडिओ बनवता येतील तेवढे मी बनवेन ब्लॉग. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वप्रथम सांगायचं झालं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास, आणि कमेंटमध्ये नक्की लिहा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. ठीक आहे, तर अजून खूप सारे व्हिडिओ बनवायचे आहेत, बघूया आपल्याला किती पॉसिबल होईल तेवढं. तर बघू शकता इकडे दाढ पेरलेली आहे, दाढ म्हणजे आपण लावणी लावतो त्यासाठी जे बी असतं ते ते पेरलेलं आहे आणि उगवलेलं सुद्धा आहे. आमचे बापू आहेत आणि मम्मी इथे आहे, बेनते, बाण बेनते. चला आपण बापूंकडे जाऊया. तब्येत थोडीशी ठीक नाही मित्रांनो, थोडा उत्साह तुम्हाला कमी दिसत असेल. हे बघा, नाचणी पेरण्यासाठी इथे जागा केलेली आहे आमच्या बापूंनी, एकदम स्वच्छ जमीन केलेली आहे. पहिले इथे रान होतं सर्व. तुम्हाला पण घेणार कॅमेऱ्यामध्ये.
पायात चप्पल नाही आणली साहेब.
हे बघा, सर्व आमच्या गावातील शेत. आता सर्व वाडीतील माणसं काम करतायत शेतामध्ये. बघा किती सुंदर असं स्वच्छ केलं एकदम. नाचणी पेरणार ना की इथे?
हा, नाचणी.
हा, तर हे आहेत आमचे बापू, म्हणजे आपल्या विशालचे मोठे बाबा.
हं.
मोठं हाय करा, नमस्कार करा मंडळींना, नमस्कार करा,
<laughs> नमस्कार.
बोला चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सपोर्ट करा बोला.
चॅनलला सपोर्ट करा.
हां, लाईक पण करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला.
हा.
तर ही खालती बाव नदी मगाशी जी तुम्हाला दाखवली आणि खाली आहे ती मम्मी इथे बांध स्वच्छ करते.
आम्ही केलेला आहे म्हाताऱ्याने, तर आम्हाला सपोर्ट करा.
मग शेतीचं काम करता करता काजू सुकवल्या जात आहेत, कारण पावसाळा सुरू झाला आहे पण पाऊस नाही आहे. संध्याकाळचा येतो थोडा.
मध्यम स्वरूपाचा लागतो.
मध्यम स्वरूपाचा लागतो तर काय थोडा थोडा लागतो. मगाशी गेला लागून ना जरा.
हम्म. बघा आपल्या कोकणातील माणसं उन्हातूनही कामं करतात. शहरामध्ये आणि कोकणामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक असतो मित्रांनो. बघा किती ऊन आहे, पावसाळा सुरू आहे तरी ऊन आहे. आणि इकडे वरती आमचं शेत,
ती बावडी बिवडी तर दाखव.
मावडी दाखवणार मित्रांनो. बघा मम्मीने बांध साफ केलाय आणि हे आमचं शेत आहे इथलं. ही वरती भात पेरलेला आहे, इथे रुजून आलंय. ठीक आहे, मम्मी आहे तिथे. पाऊस येतोय थोडासा, सर येते, ऊन पण आहे आणि पाऊस पण लागतोय, कमाल आहे. मे महिन्यामध्ये ही विहीर खोदली गेली होती आणि विहिरीचं काम कंप्लीट झालं आहे आणि पाणी खूप छान असं लागलं आहे बघा. इकडे शेड बांधलेले आहे आणि बरोबर शेतामध्ये विहीर बांधलेली आहे. मशीन वगैरे सर्व बसवलेत बघा. मित्रांनो शेतीची कामं सुरू झालीत. आता मी वरती घरी आलो आहे. बॅक साईडचं आमच्या घराच्या समोरचं ठीक आहे. या नवीन रस्ता होणार आहे इकडे या साईडला, जिकडे मी तुम्हाला विहीर दाखवली तो खालती आहे बघा. चला तर मग वेळ झाली इथेच थांबायची. आता संध्याकाळी परत खेकड्याला जायचं आहे, तर खेकड्याचाही ब्लॉग लवकर बनवणार आहे मी. ठीक आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लाईक आणि शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद, thank you.